Institution of Engineers India Solapur केंद्रातर्फे सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठावन्नावा अभियंता दिन व विशेष पुरस्कार सोहळा शिवस्मारक हॉल येथे होणार आहे. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांना सर एम विश्वेश्वरय्या एमिनंट इंजिनियर पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात येईल. तसंच इंजिनियर हरी एकनाथ गोडबोले यांना लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात येणार आहे. सकाळच्या सत्रात पदवी व डिप्लोमा अंतिम वर्ष विद्यार्थ्यांसाठी Three Success Accelerators for Entrepreneurial Future या विषयावर इंजिनियर रूपा पाटील यांचं मार्गदर्शनपर सेमिनार होईल. या कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्ह्यातील अभियंते, उद्योगपती आणि विद्यार्थी यांनी उपस्थित राहावं, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर डॉक्टर मोहन देशपांडे व मानद सचिव इंजिनियर डॉक्टर उमेश मुगले यांनी केलं आहे.
आणि अख्ख्या भारतामध्ये असे एकवीस एकशे पंचवीस असे लोकल सेंटर आहेत. त्याच्यापैकी सोलापूर एक लोकल सेंटर आहे आणि सोलापूर लोकल सेंटर दोन हजार दहाला आपलं स्थापन झालं. पंधरा वर्ष आपण पूर्ण केलेले आहेत आणि आमच्या संस्थेमध्ये जवळपास एक हजार प्रोफेशनल इंजिनियर्स आमचे सभासद आहेत. तर या संस्थेतर्फे विविध ॲक्टिव्हिटीज आम्ही ऑर्गनाईज करत असतो. Technical seminar, workshops, A M I परीक्षेसाठी गायडन्स, इंडस्ट्रीच्या joint activities, M O U असे विविध ॲक्टिव्हिटीज चालू असतात. त्या ॲक्टिव्हिटीपैकी एक महत्त्वाचा प्रकार म्हणजे हा पंधरा सप्टेंबर जो आहे तो सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतभर इंजिनियर्स डे म्हणून साजरा करण्यात येतो. तर हा इंजिनियर्स डे यावर्षी अठ्ठावन्नावा इंजिनियर्स डे आहे आणि तो आपण पंधरा सप्टेंबरला तो साजरा करत आहोत. आणि गेल्या काही वर्षापासून आम्ही या इंजिनियर डेचं औचित्य साधून सोलापूर जिल्ह्यातील जे इंजिनियर्स जे आहेत, ज्यांनी सोलापूरकरता कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, असे विविध शाखेतील इंजिनियर्स, असे पंधरा शाखा आहेत, civil, mechanical, electronics, textile, agri agriculture असे, यातनं सात जणांची आम्ही निवड करतो आणि त्यांना इमिनंट इंजिनियर अवॉर्ड जो आहे ते इमिनंट इंजिनियर अवॉर्ड आम्ही देतो. तर आता या सात जणांमध्ये प्रिसिजनचे करण शाह आहेत, रूपा पाटील म्हणून ह्या ग्लोबल एंटरप्रेनर आहेत, ॲग्रिकल्चर सोलापूर डाळिंब संशोधन सेंटरचे इन्चार्ज डॉक्टर निलेश गायकवाड आहेत, सिव्हिल इंजिनियर आहेत रोहित डुमणे, लक्ष्मी हायड्रॉलिकचे जनरल मॅनेजर इंजिनियर सतीश गुंजे आहेत आणि एक तडफदार नवीन इंजिनियर ज्यांनी आपल्या बोरवेलकरता खूप संशोधन केलं, आपल्या नितीन गडकरींनी सुद्धा त्यांची स्तुती केलेली आहे, असे इंजिनियर विशाल बगले आणि कन्सल्टंट सोलापुरातील फेमस स्ट्रक्चरल कन्सल्टंट प्रमोद जोशी, अशा सात जणांना आपण इमिनंट इंजिनियर्स अवॉर्ड देतो आहे. त्याचबरोबर या वर्षीपासून आपण एक नवीन अवॉर्ड सुरू केलेला आहे की ज्याला आपण मराठीमध्ये जीवन गौरव पुरस्कार म्हणतो. Sir sir Mokshagundam Visvesvaraya life time achievement award या वर्षीपासून आपण सुरू केलेला आहे. आणि त्याच्याकरता जे इंजिनियर आहेत, जे सोलापूरचे आहेत, जे वय वर्ष पंच्याहत्तरहून जास्त आहेत आणि ॲक्टिव्ह आहेत आणि आपल्या इंजिनिअरिंग प्रोफेशनमधून सोलापूरकरता ज्यांनी काही केलेलं आहे, अशा व्यक्तींना आपण या वर्षीपासून हा पुरस्कार देतो. आणि हा आम्हाला आनंद वाटतो की हा पहिला पुरस्कार, लाईफ टाईम अचिव्हमेंट पहिला पुरस्कार इंजिनियर हरी एकनाथ गोडबोले, जे धनवान प्रेसिकास्ट प्रायव्हेट लिमिटेड याचे डायरेक्टर आहेत, त्यांचं वय वर्ष शहाऐंशी आहे, या वयात देखील ते ॲक्टिव्ह आहेत, तर त्यांना हा पहिला आपण लाईफ टाईम पुरस्कार देतो. आणि या पुरस्काराचं स्वरूप असं आहे की विश्वेश्वरय्याची मूर्ती असलेलं एक छान आम्ही एक छान डिझाईन केलेला मोमेंटो आहे, तो मोमेंटो आहे, सन्मानपत्र आहे, विश्वेश्वराची पगडी आहे, उपरणे आहे आणि पंचवीस हजार रोख कॅश असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि हे संबंध पुरस्कार वितरण करण्यासाठी आमच्या Institute of Engineers India Mumbai शाखा, मुंबई सेंटर, स्टेट सेंटर, त्याचे अध्यक्ष श्री विजयजी कांबळे हे या प्र कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत आणि ते सिडकोचे माजी चीफ इंजिनियर आहेत. आपल्या मेट्रो लाईनवरती खूप मोठं त्यांनी वेगवेगळ्या प्रोजेक्टवरती काम केलेलं आहे. तर असा हा कार्यक्रम पंधरा तारखेला दुपारी साडेतीन वाजता शिवस्मारक इथं होत आहे. या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आणि त्याचबरोबर त्या दिवशी सकाळी एक आम्ही एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाबद्दल आमचे president elect, chairman elect doctor Shrikant Joshi हे आपल्याला माहिती देतील.
नमस्कार सर्वांना. इंजिनियर्स डेचं औचित्य साधून आम्ही पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता शिवस्मारक हॉल येथे आता सरांनी वाचून दाखवलं की इंजिनियर रूपा पाटील यांना जो इमिनंट इंजिनियर अवॉर्ड देणार आहोत, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर त्या इंटरनॅशनल बिझनेस मेंटर आहेत. आपल्या भारतात आणि भारताच्या बाहेर सक्सेसफुली बिझनेस कसा रन करायचा याचं ते मार्गदर्शन करतात आणि त्या अ, स्वतः इंजिनियर असून वीकेंड नट्स बेंगलोर अशी एक त्यांनी संस्था स्थापन केलेली आहे, त्याच्या त्या फाउंडर प्रेसिडेंट आहेत. तर त्यांचं व्याख्यान किंवा सेमिनार आपण म्हणूयात, three success accelerators for entrepreneur future हे व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. अ, मुख्यत्वे फायनल इयरचे डिग्रीचे आणि डिप्लोमाचे जे विद्यार्थी आहेत किंवा एम बी एचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एंटरप्रेनरशिप काय असते, नेमकी सक्सेसफुल एंटरप्रेनर कसं व्हायचं आणि इतर काही महत्त्वाच्या बाबी या सेमिनारमध्ये चर्चेला जाणार आहेत. तर या सेमिनारसाठी बरेचसे उद्योजक सोलापुरातील आणि सोलापूरच्या बाहेरचे सुद्धा या सेमिनारसाठी उपस्थित राहणार आहेत. जवळपास दोनशे विद्यार्थी विविध इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निकमधून या सेमिनारसाठी उपस्थित राहणार आहेत आणि प्राध्यापक मंडळी, प्राचार्य आणि संस्थेचे विश्वस्त सुद्धा या सकाळच्या कार्यक्रमाला उपस्थित असतील.